नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या ठाणे शहर पोलीस या पेपरमधील GKचे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पहिला आहे, अस्थि किंवा हाडे ठिसूळ होण्यासाठी कोणत्या मूलद्रव्यांचा अभाव कारणीभूत असतो? तर योग्य उत्तर आहे ए कॅल्शियम. प्रश्न क्रमांक दुसरा, मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग रिकाम्या जागा हा असतो. तर योग्य उत्तर आहे सी प्रमस्तिष्क. पुढचा प्रश्न तिसरा, प्रकाश संश्लेषणादरम्यान खालीलपैकी कोणता वायू शोषला जातो? तर योग्य उत्तर आहे बी कार्बन डायऑक्साईड. पुढचा प्रश्न चौथा, पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता? तर योग्य उत्तर आहे डी निळा देवमासा. पुढचा प्रश्न पाचवा, सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतला आहे? तर योग्य उत्तर आहे ए अंगोला. पुढचा प्रश्न क्रमांक 6, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे सी अरविंद पानिग्रही. पुढचा प्रश्न सातवा, नजीकच्या काळात महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर योग्य उत्तर आहे डी अयोध्या. पुढचा प्रश्न आठवा, सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखली जात नाही? तर योग्य उत्तर आहे डी गुजराती. पुढचा प्रश्न नववा, अयोध्यातील राम मंदिरातील बालरूपातील रामाची मूर्ती कोणी बनवली? तर योग्य उत्तर आहे सी अरविंद योगीराज यांनी. पुढचा प्रश्न दहावा, विम्बल्डन 2024 पुरुष एकेरी स्पर्धेतील विजेता खेळाडू कोण आहे? योग्य उत्तर आहे बी कार्लोस अल्काराझ. पुढचा प्रश्न 11वा, ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री कोण आहे? तर योग्य उत्तर आहे बी शंभूराज देसाई. पुढचा प्रश्न 12वा, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपालाचे नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे ए CP Radhakrishnan. पुढचा प्रश्न 13वा, बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशांचा समावेश होत नाही? तर योग्य उत्तर आहे डी अफगाणिस्तान. पुढचा प्रश्न 14वा, लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रातील पहिली बँक कोणती ठरली आहे? तर योग्य उत्तर आहे डी HDFC bank. पुढचा प्रश्न 15वा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वर वसले आहे? तर योग्य उत्तर आहे सी सोलापूर. पुढचा प्रश्न 16वा, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? तर योग्य उत्तर आहे ए 1857. पुढचा प्रश्न 17वा, वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन? तर योग्य उत्तर आहे बी दगडी कोळसा. पुढचा प्रश्न 18वा, महाराष्ट्र वनाखाली सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ए गडचिरोली. पुढचा प्रश्न 19वा, खालीलपैकी पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये रिकाम्या जागाचे स्थान आहे. तर योग्य उत्तर आहे बी वाई. पुढचा प्रश्न 20, अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी व अँडीज हे खालीलपैकी कोणत्या एका प्रकारचे पर्वत आहे? तर योग्य उत्तर आहे बी वलय.
पुढचा प्रश्न 21वा, प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा? तर योग्य उत्तर आहे बी, तापमान वाढते. पुढचा प्रश्न 22वा, एजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर योग्य उत्तर आहे सी, मिझोरम. पुढचा प्रश्न 23वा, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर योग्य उत्तर आहे ए, रायगड. तर पुढचा प्रश्न 24वा, महाराष्ट्रातील रिकामी जागा या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असे संबोधले जाते. तर योग्य उत्तर आहे ए, कोयना. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला? तर योग्य उत्तर आहे सी, सन 1864. पुढचा प्रश्न 26वा, कर्झन वायलीचा खून कोणी केला? तर योग्य उत्तर आहे सी. पुढचा प्रश्न 27, खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन 2024चे प्रमुख अतिथी होते? तर योग्य उत्तर आहे सी, फ्रान्स. पुढचा प्रश्न 28वा, खालीलपैकी कोणता कर केंद्र शासनाकडून योजिला जातो, वसूल केला जातो, पण त्याच्या उत्पन्नातील वाटा राज्यांनाही दिला जातो? तर योग्य उत्तर आहे बी, अबकारी कर. पुढचा प्रश्न 29वा, भारतात हरित क्रांतीची सुरुवात रिकाम्या जागा साली झाली. तर योग्य उत्तर आहे सी, 1965. पुढचा प्रश्न 30वा, दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद निर्मिती प्रकल्पात खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले होते? तर योग्य उत्तर आहे सी, सोव्हिएत युनियन. पुढचा प्रश्न 31, शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक नाबार्डची स्थापना केव्हा झाली? तर योग्य उत्तर आहे डी. पुढचा प्रश्न 32वा, महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे कार्यान्वित आहे? तर योग्य उत्तर आहे डी. पुढचा प्रश्न 33वा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे MIDCचे मुख्यालय कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे डी, मुंबई. पुढचा प्रश्न 34वा, पंचायत राज स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर योग्य उत्तर आहे बी, राजस्थान. पुढचा प्रश्न 35वा, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर योग्य उत्तर आहे ए, गटविकास अधिकारी. पुढचा प्रश्न 36वा, महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? तर योग्य उत्तर आहे बी, 1 ऑगस्ट. पुढचा प्रश्न 37वा, खालीलपैकी विधानसभाकडून राज्यसभेवर पाठवण्याचे सदस्य निवडताना कोणत्या प्रकारचे मतदान पद्धतीचा अवलंब केला जातो? तर योग्य उत्तर आहे बी, खुले मतदान.
पुढचा प्रश्न 38वा, एखाद्या राज्यात राज्यपालाचा आकस्मिक मृत्यू ओढविल्यास खालीलपैकी कोणास प्रभारी राज्यपाल म्हणून काम पाहावे लागेल? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. पुढचा प्रश्न 39, महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभापतीची मुदत राज्यसभेच्या सभासदाच्या मुदती इतकी म्हणजेच रिकामी जागा इतकी असते. तर योग्य उत्तर आहे बी, 6 वर्ष. पुढचा प्रश्न 53वा, भारताच्या रिकामी जागा या शेजारी राष्ट्राला समुद्रकिनारा नसल्यामुळे बहुतेक विदेशी व्यापार भारतीय प्रदेशातून चालते. तर योग्य उत्तर आहे डी, नेपाळ. पुढचा प्रश्न 54वा, श्रीलंका आणि भारत यांच्या दरम्यान रिकाम्या जागा सामुद्रधुनी आहे. तर योग्य उत्तर आहे सी, पाल्क. पुढचा प्रश्न 55वा, रॅडक्लिफ लाईन रिकाम्या जागा या दोन देशांमधील सीमारेषा निश्चित करते. तर योग्य उत्तर आहे डी, भारत व पाकिस्तान. पुढचा प्रश्न 56वा, महाराष्ट्र विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? तर योग्य उत्तर आहे सी, 78. पुढचा प्रश्न 57वा, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोणते सदस्य भाग घेतात? तर योग्य उत्तर आहे सी, लोकसभा व राज्यसभा सदस्य. पुढचा प्रश्न 58वा, राज्यसभा हे संसदेचे रिकामे जागा सभागृह आहे. तर योग्य उत्तर आहे बी, वरिष्ठ सभागृह. पुढचा प्रश्न 59वा, गावाचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी कोणाकडे आहे?
योग्य उत्तर आहे डी.
पुढचा प्रश्न 60वा, शरीरातील रक्ताच्या शुद्धीकरणाचे कार्य कोण करते? तर महाराष्ट्रात कापसाची बाजारपेठ म्हणून कोणते शहर ओळखले जाते?
योग्य उत्तर आहे सी.
तर योग्य उत्तर आहे ए, अकोला. पुढचा प्रश्न 62वा, कळसुबाई शिखर हे कोणत्या जिल्ह्यात येते? तर योग्य उत्तर आहे बी, अहमदनगर. पुढचा प्रश्न 63वा, महाराष्ट्रात सर्वात जास्त किनारपट्टी कोणत्या जिल्ह्यास लागलेली आहे? तर योग्य उत्तर आहे सी, रत्नागिरी. पुढचा प्रश्न 64, ठाणे जिल्ह्यात आढळणारी आदिवासी जमात कोणती? तर योग्य उत्तर आहे बी, वारली. पुढचा प्रश्न 65वा, 1857चा उठावामध्ये क्रांतीचे चिन्ह म्हणून कशाचा वापर करण्यात आला होता? तर योग्य उत्तर आहे सी, कमळाचे फूल. पुढचा प्रश्न, अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोठे करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे ए, नाशिक. पुढचा प्रश्न 67वा, आद्य क्रांतिकारक म्हणून कोण ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे सी, वासुदेव बळवंत फडके. पुढचा प्रश्न 68वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? तर योग्य उत्तर आहे ए, महू. पुढचा प्रश्न 69वा, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे डी, कर्मवीर भाऊराव पाटील. तेल्या तांबोळाचे पुढारी म्हणून खालीलपैकी कोणाला उपमा देण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे सी, लोकमान्य टिळक.
पुढचा प्रश्न 81वा, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये याकरिता कोणत्या किरणाचा मारा करतात? तर योग्य उत्तर आहे सी, गॅमा. पुढचा प्रश्न 82वा, ताकामध्ये कोणते ॲसिड आढळते? तर योग्य उत्तर आहे सी, लॅक्टिक ॲसिड. पुढचा प्रश्न 83, गोबर गॅसमध्ये कोणता वायू असतो? तर योग्य उत्तर आहे बी, मिथेन. पुढचा प्रश्न 84वा, डोळ्याचे आरोग्य राखण्याचे कार्य कोणते जीवनसत्व करते? तर योग्य उत्तर आहे ए, अ जीवनसत्व. पुढचा प्रश्न 85वा, फुफ्फुसाचे मुख्य कार्य काय आहे? तर योग्य उत्तर आहे ए, रक्ताचे शुद्धीकरण. पुढचा प्रश्न 86वा, ठाणे शहराचे विद्यमान पोलीस आयुक्त कोण आहेत? आशुतोष डुंबरे. पुढचा प्रश्न 87, रक्तातील हिमोग्लोबिन कोणते कार्य करते? तर योग्य उत्तर आहे बी, ऑक्सिजन वाहून नेणे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे सी, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय स्तरावरील NSGच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते? तर योग्य उत्तर आहे सी, फोर्स वन. पुढचा प्रश्न 94वा, The Test of My Life हे रिकाम्या जागा या क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे. तर योग्य उत्तर आहे बी, युवराज सिंग. पुढचा प्रश्न 95वा, बावनथडी सिंचन प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे सी, भंडारा. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे डी, साहित्य. पुढचा प्रश्न 97वा, केंद्र सरकारची स्मार्ट सिटीज योजना कोणत्या नावाने ओळखली जाते? तर योग्य उत्तर आहे ए. पुढचा प्रश्न 98वा, ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे सी, संदेशवहन. पुढचा प्रश्न 99वा, खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता? तर योग्य उत्तर आहे सी, हिरा. पुढचा प्रश्न, डायबिटीज मधुमेह विकाराच्या व्यक्तींच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? तर योग्य उत्तर आहे सी, शर्करा.